सर्वांना रामकृष्ण हरी, जय श्रीराम. आज गुरुदेव तुम्हाला गीतेतला नववा अध्यायाचा एकवी वीस आणि एकवीसवा श्लोक आहे आणि हा श्लोक अतिशय महत्त्वाचा आहे जीवन जगत असताना. भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला हा ज्ञानबोध करत असताना भक्ताचे लक्षण आणि भक्ताने कशी भक्ती केल्याच्या नंतर त्या भक्ताला कशा प्रकारे फळ मिळत असतं असे भगवान परमात्मा म्हणतात. भगवान परमात्मा म्हणतात की यज्ञ, याग, दान, धर्म करणारे जे लोक आहेत ना, हे लोक त्याच्या पुण्याईने जरूर स्वर्गामध्ये जातात आणि स्वर्गामध्ये जेही काही अ, अ, आपण काय म्हणू उच्चतराचे भोग आहेत मनुष्याला जे आवडतात ते सगळे भोग ते भोगतात. आणि जेव्हा त्यांचं ते दान, धर्म, यज्ञ, याग केलेलं जी पुण्य आहे जेव्हा ते पूर्ण संपत आणि तेव्हा जे स्वर्गात गेलेले लोक आहेत ते परत पुण्य संपलं की ते खाली मृत्यू लोकामध्ये भोग भोगण्यासाठी परत येत असतात. मग आपल्याला सगळ्यांना कशी भक्ती करायची? तर आपल्या सगळ्यांना अशी भक्ती करायची, संत tukaram महाराज असे म्हणतात, हेच दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडी हीच माझी सर्व जोडी, न लगे मुक्ती आणि धन संपदा, संत संग देई सदा, तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे अम्मासी. आपल्याला भक्ती कशी करायची? जगद्गुरु संत tukaram महाराजांनी जी भक्ती आपल्याला सांगितली, भगवान परमात्मा जी आपल्याला भक्ती सांगितली, भगवान परमात्माची जी इच्छा आहे की मनुष्याने कर्म करावं पण फळाची मात्र इच्छा करू नये. फळाची जे लोक इच्छा करतात, दान, धर्म, यज्ञ या करतात, स्वर्गामध्ये जातात, ते फळ भोगतात आणि ते पुण्य संपलं, त्यांनी जे पुण्य कर्म केले ते संपलं की परत ते मृत्यू लोकामध्ये येतात. पण भक्ताची भक्ती अशी स्वर्गात जाणारी जरी असली पण परत ते मृत्यू लोकामध्ये येऊन मला असं वाटतं परत त्यांनी यज्ञ या करायचे आणि परत स्वर्गामध्ये जायचं, भोग भोगायचे आणि परत खाली यायचं. म्हणजे जन्मायचं, मरायचं, स्वर्गात जायचं याच्यासाठी हे जीवन आहे का? नाहीये. बघा, हे सतयुग नाहीये, हे त्रेतायुग नाहीये, हे अठ्ठावीसवं द्वापार युग नाहीये, हे कलियुग आहे. आणि कलियुगामध्ये सत महापुरुषांनी, दिव्य पुरुषांनी, साधू संतांनी नामाचे गुणगान गायलेत, नामाचं महत्व सांगितलेलं आहे. मग रामायण असेल, महाभारत असेल, विष्णू सहस्त्रनाम असेल, संतांचे abhang असतील, हरिपाठ असेल, सगळ्यांनी एकमेव जीवनाचा सारासार जिवंतपणी मोक्ष आणि पुरुषार्थ प्राप्त होणारा म्हणजे नामाचा महिमा गायलेला आहे. तर मग आपल्याला काय करायचंय?
भगवंताचं नाम चिंतन करायचंय आणि जरी आपण स्वर्गात जाओ किंवा आपण परत मृत्यूलोकामध्ये येऊ, आपल्याला कोणत्याही भोगाची मनोकामना असता कामा नये, असक्ती असता कामा नये. तर मला असं वाटतं की माणसाने स्वर्गात जाऊन भोग भोगण्यासाठी भगवंताची, साधू संतांची सेवा करावी का? तर नाही. तर मग मग सेवा कशी करावी? तर भगवंताचं चिंतन केल्याच्या नंतर, संतांची सेवा केल्याच्या नंतर, मला असं वाटतं की परोपकार केल्याच्या नंतर, पशु प्राण्यांची सेवा केल्याच्या नंतर जिवंतपणी त्या सज्जनाला, त्या सत्पुरुषाला, त्या दिव्य पुरुषाला, त्या भक्ताला जिवंतपणी मोक्ष मिळत असतं. मोक्ष म्हणजे काय की जर त्याने सत्कर्म केलं आणि एखाद्या व्यक्तीनं सांगितलं की तुम्ही किती छान काम करताय, तुम्ही किती छान बोलताय, तुमचं कर्म अतिशय उत्तम आहे, आणि जेव्हा ते शब्द तो ऐकतो आणि त्याच्या मनाला आनंद होतो, तेच त्याचं मोक्ष असतं, तेच त्याचा पुरुषार्थ अर्थ. मी एकदा तुम्हाला वाचून दाखवतो, चालेल? ठीक आहे, ओके. त्रिविद्या माम सोमपापूत पापा यज्ञैरिष्ट्वा स्वर्गतिं प्रार्थयन्ते ते पुण्यमासाद्य सुरेंद्र लोक मश्नन्ति दिव्यानि दिवि देव भोगान् ते तं भुक्त्वा स्वर्गलोकं विशालं क्षीणे पुण्यमर्त्यलोकं विशन्ति एवं त्रयी धर्ममनुप्रपन्ना गतागतं कामकामा लभन्ते. हा श्लोक आपण जेव्हा म्हणतात, मला असं वाटतं हा किती गहन आहे, किती आपण काय म्हणू सखोल आहे, हे सगळ्या गोष्टी आपण बाजूला ठेवू. भगवान परमात्माची वाणी आहे, हे भगवान बोलतात आणि आपण श्रवण करतात. मला असं वाटतं हे जिवंतपणी मोक्ष आहे. संतांचे abhang का वाचावेस, देवाची वाणी का श्रवण करावी? तर मला असं वाटतं याच्यासारखं दुसरं पुण्य नाहीये. आज जो हा श्लोक आहे ना, तर आपल्याला म्हणजे संस्कृत आपल्याला जमलं पाहिजे, आपल्याला संस्कृत त्याची फोड करून वाचता आलं पाहिजे, संस्कृत आपल्याला लिहिता आलं पाहिजे, संस्कृतचा मिनिंग आपल्याला कळायला पाहिजे. म्हणून गुरुदेवानी हा श्लोक घेतलेला, असे बरेचसे श्लोक गुरुदेव घेणार आहेत. तर मला असं वाटतं आज आपण मी अपेक्षा करतो की बऱ्यापैकी आपण शिकलेले आहात आणि आपण शिकाल. नेहमी नेहमी आपण आपल्या गीतेचे क्लास आपण घेणार आहोत आणि जेवढ्यांना चांगलं जमेल, जेवढ्यांना प्रेझेंटी त्याची देता येईल, जेवढ्यांना हजेरी देता येईल किंवा प्रत्येकाला कंटिन्यू करता येईल, त्यांनी सगळ्यांनी करायचं. मी एकाचं नाव घेतलं ना तर त्यांनी मला वाचून दाखवायचं. ओके.
त्रैविद्यमामं सोमपापूतपापा यज्ञैरिष्ट्वा स्वर्गतिं प्रार्थयन्ते। ते पुण्यमासाद्य सुरेन्द्रलोक अश्नन्ति दिव्यानि दिवि देवभोगान्। ते तं भुक्त्वा स्वर्गलोकं विशालं क्षीणे पुण्ये मर्त्यलोकं विशन्ति। एवं त्रयीधर्ममनुप्रपन्ना गतागतं कामकामा लभन्ते।
खूप सुंदर, खूप सुंदर, छान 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 छान.
त्रैविद्या मां सोमपापूतपापा यज्ञैरिष्ट्वा स्वर्गतिं प्रार्थयन्ते। ते पुण्यमासाद्य सुरेन्द्रलोकमश्नन्ति दिव्यान् दिवि देवभोगान्। ते तं भुक्त्वा स्वर्गलोकं विशालं क्षीणे पुण्ये मर्त्यलोकं विशन्ति। एवं त्रयीधर्ममनुप्रपन्ना गतागतं कामकामा लभन्ते।
वाव, क्या बात है, क्या बात है. Good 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 good.
त्रैविद्यमामं सोमपापूतपापा यज्ञैरिष्ट्वा स्वर्गतिं प्रार्थयन्ते। ते पुण्यमासाद्य सुरेन्द्रलोक मश्नन्ति दिव्यान् दिवि देवभोगान्। ते तं भुक्त्वा स्वर्गलोकं विशालं क्षीणे पुण्यमर्त्यलोकं विशन्ति। एवं त्रयीधर्ममनुप्रपन्ना गतागतं कामकामा लभन्ते।
वाव, क्या बात है. गुड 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 गुड. सुंदर सुंदर सुंदर. बसा. अजून कोण चांगलं वाचू शकतं?
त्रैविद्या मां सोमपापूतपापा यज्ञैरिष्ट्वा स्वर्गं प्रार्थयन्ते। ते पुण्यमासाद्य सुरेन्द्रलोक मश्नन्ति दिव्यान् दिवि देवभोगान्। ते तं भुक्त्वा स्वर्गलोकं विशालं क्षीणे पुण्यमर्त्यलोकं विशन्ति। एवं त्रयीधर्ममनुप्रपन्ना गतागतं कामकामा लभन्ते।
वाव, क्या बात है, क्या बात है. प्रयत्न केले सगळ्यांनी. बघा, तुम्हाला सगळ्यांना जमतं, फक्त तुम्ही घाबरतात. आणि हो, म्हणजे कॉमन आहे, कोणी घाबरू शकतो, काही प्रश्न नाहीये. आणि तर सहज माणसाला जमेल का? नाही जमणार, कारण तो पहिला चुकेल, बरोबर आहे, पहिला तो लाजेल, म्हणजे सगळ्या प्रोसेस करेल आणि शेवट शेवट तो पात्र बनत असताना आपण म्हणताना थेंबे थेंबे तळे साचे, आणि तो जसा पात्र बनता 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 आणि मग येईल. संतांनी सांग, नाम फुकाचे फुकाचे देवा पंढरी रायाचे. पण कोणाच्या मुखात येतं सांगा बरं? एक रुपयाचं पन्नास पैशाचं चॉकलेट आपल्या मुखामध्ये लवकर येतं, बरोबर आहे, ते किमतीचं आहे म्हणून. आणि फुकटचं नाम येतं का? येत नाहीये. तर ते नाम घेण्यासाठी तो माणूस ही तेवढाच किमतीचा असला पाहिजे, तो माणूस तेवढ्याच उंचीचा असला पाहिजे, तेवढाच तो भक्त पवित्र असला पाहिजे. काही लोकांना असं वाटतं आम्ही खूप नामस्मरण करतात, आम्ही खूप रामनामाच्या वया लिहितात, आणि काही लोकांना असं वाटतं की मी खूप ट्राय करतो, खूप प्रयत्न करतो मी, पण माझ्या मुखात नाम येतच नाही, मला कंटाळा येतो लिहायचा. आणि कधी कधी माझ्या मनात संशय पण आहे की रामनाम लिहिल्यानं काय काय होणार आहे, काय होतं. तर अशा बऱ्याचशा समस्या आहेत. मला असं वाटतं त्याच्या बुद्धीचा दोष आहे, तो त्या चांगल्या गोष्टीसाठी, भगवंताच्या नामासाठी तो पात्र नाहीये आणि तो स्वतःला पात्रही बनवत नाहीये. काही लोकांचं प्रचंड पाठांतर असतं, काही लोकांच्या मुकदगत सगळ्या गोष्टी असतात, पण ते लोक तेवढेच नास्तिक पण असतात. मी कोणावर टिप्पणी करत नाहीये, तर माझं सांगायचं तात्पर्य आहे की भगवंताला भगवंताला तुम्ही पाठांतर करून नाही भगवंताला तुम्ही आपण आपण का सापडू शकत किंवा भगवंताला तुम्ही त्या ज्ञानाच्या जोरावर नाही सापडू शकत. तर ज्ञान कुठे कामाला येतं, तर कोणता निर्णय घ्यायचा आहे ना तिथे ज्ञान कामाला येतं. पण भगवंताचं नाम घ्यायचं असेल ना तर त्याच्यासाठी भक्तीच करावी लागेल. इथं ज्ञानाचं काही चालणार नाही, इथे विवेकाचं पण काही चालणार नाहीये आणि आपल्या स्वतःचं जे नॉलेज आहे त्या भक्तीपुढे काही चालत नाहीये. कारण भक्तिशास्त्र हे सर्वात मोठं उच्च कोटीचं शास्त्र आहे आणि हा शास्त्र जर तुम्हाला पाठ असेल, हे भक्ती जर तुमची खरी असेल तर मला असं वाटतं की भगवंत लांब नाहीये, भगवंत तुमच्या अनाहत चक्रामध्ये, तुमच्या हृदय कमलामध्ये तिथेच आहे. फक्त तुम्हाला डोळे झाकून ध्यान लावून त्याला बघायचंय. तर प्रत्येकाने भगवंताचं नामचिंतन केलं पाहिजे, प्रत्येकाने भक्ती केली. भक्ती एवढीच आहे की ती देवाची स्थापना करते. भक्ती कुठे आहे? तर भक्ती तुमच्या हृदयात आहे. जिथे हृदय कमलामध्ये भगवान परमात्मा आहे ती भगवान परमात्माची नामाची ती स्थापना करत असते आणि नामाचा म्हणजे भावेचा भुकेला भगवान परमात्मा आहे. म्हणून आपण आता ह्या भवसागरामध्ये, ह्या कलियुगामध्ये आपण फक्त आणि फक्त भगवंताचं नामचिंतन केलं पाहिजे. हा श्लोक मी आपल्याला शिकण्यासाठी हा श्लोक मी दिलेला आहे आणि याचा याचं मिनिंग पण तुम्हाला मी सांगितलेलं आहे. आपण सगळ्यांनी खूप छान वाचून पण दाखवलेलं आहे. मी हे तुम्हाला शिकवतो कशामुळे की तुम्हाला कुठेतरी अध्यात्मामध्ये आल्याच्या नंतर तुमचे कान सक्षम असले पाहिजे, वाणी शुद्ध आणि पवित्र असली पाहिजे, मन इतकं निर्मळ असलं पाहिजे, कोण्या तीर्थाची गरज त्याला पडली नाही पाहिजे. नाम हे तीर्थ सगळ्यात मोठं आहे, भक्ती हे तीर्थ सगळ्यात मोठं आहे, प्रेम हे तीर्थ सगळ्यात मोठं आहे. मला असं वाटतं ह्या तीर्थांमध्ये जर तुम्ही रोज न्हाल ना तर मला असं वाटतं तुम्हीच एक सगळ्यात मोठं तीर्थ आहात. मी अपेक्षा करेल की आपल्या सगळ्यांना समजलंय, आपण सगळे समजदार आहात. सर्वांना रामकृष्ण हरी, जय श्रीराम.